नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आजच्या फ्लॅट निफ्टीच्या क्लोजिंगनंतर उद्या निफ्टीमध्ये आपल्याला कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम बघायला मिळू शकतो, निफ्टीचे उद्याचे इंट्राडेचे ट्रेड प्लॅन आणि निफ्टीच्या उद्याच्या महत्त्वाच्या लेवल्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे मी सेन्सेक्सचा चार्ट ओपन केलेला आहे. तर आज सेन्सेक्सची वीकली एक्सपायरी होती. तर आजचं मार्केट तुम्ही जर बघितलं तर आज इंडियन मार्केटमध्ये आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळाली होती. तर सेन्सेक्सने आजची जी ओपनिंग दिली ती त्र्याऐंशी हजार सॉरी ब्याऐंशी हजार चारशे या लेवलवरती सेन्सेक्सने ओपनिंग दिली आणि ओपनिंग नंतरच सरळ ब्याऐंशी हजार आठशेचा हाय लावला. ब्याऐंशी हजार आठशेचा हाय लावून ज्यावेळेस सेन्सेक्स पुन्हा डाऊन साईडला आला आणि डाऊन साईडला आल्यानंतर हा जो ग्रीन कॅन्डल आहे या ग्रीन कॅन्डलवरती आपण सेन्सेक्समध्ये तुम्हाला ओटीएमचा ऑप्शन दिला होता. तुम्हाला ओटीएमचा एक कॉल ऑप्शन म्हणजेच ब्याऐंशी हजार आठशेचा तुम्हाला मी कॉल ऑप्शन बाय करण्यासाठी दिला होता. कारण लॉजिक सिम्पल होतं. हा जो ट्रेंड लाईन मी ड्रॉ केला या ट्रेंड लाईनवरून सेन्सेक्स आपल्याला सपोर्ट घेताना दिसत होता. हे पहिलं लॉजिक होतं. आणि ओव्हरऑल मार्केटमध्ये जी क्लोजिंग झाली होती आणि आजची जी ओपनिंग होती ही पॉझिटिव्ह होती. आणि त्यासोबतच जो मॉर्निंगचा जो डे लो होता तो डे लो ब्रेकडाऊन करून मार्केट पुन्हा अपसाईडला जाण्याची तयारी करत होतं. ह्या दोन लॉजिकवरती मी तुम्हाला सेन्सेक्सचा थोडासा ओटीएमचा ऑप्शन दिला, कारण मार्केटमध्ये गेल्या काही दिवसापासून आपल्याला व्हॉलेटिलिटी फार बघायला मिळते. त्याच्यामुळे इथून जर सेन्सेक्सचा सपोर्ट जर घेतला असता तर नक्कीच आपला जो ब्याऐंशी हजार आठशेचा ओटीएम ऑप्शन आहे त्याच्यामध्ये आपल्याला जबरदस्त फायदा झाला असता. पण त्या ऑप्शननं काय केलं, त्या ऑप्शनमध्ये आपल्याला डाऊन साईडला डीके बघायला मिळाला. ज्यावेळेस सेकंड टाइम ब्याऐंशी हजार या लेवलवरती सेन्सेक्सने सपोर्ट घेतला त्यावेळेस आपण त्या त्याच ऑप्शनमध्ये एक एक क्वांटिटी आपण ऍड केली होती, पण त्या क्वांटिटीमध्ये आपल्याला हवासा काय फायदा झाला नाही. पूर्णपणे सेन्सेक्सने काय केलं, तिकडे सायडवेज मोमेंटम दाखवला. या सायडवेज मोमेंटममुळे काय झालं, तो सेन्सेक्सचा जो ओटीएमचा ऑप्शन आहे हा ओटीएमचा ऑप्शन डीके झाला आणि एक आणि दीडच्या आसपास मी तुम्हाला तो ऑप्शन आहे तो दहा रुपयाच्या आसपास तुम्हाला तो एक्झिट करायला सांगितला. आणि त्याच्यानंतर आपण पुन्हा एकदा एक शंभर पॉईंट ओटीएमचा ऑप्शन म्हणजेच ब्याऐंशी हजार शंभर हा मी तुम्हाला एक कॉल ऑप्शन तुम्हाला तिकडे बाय करायला दिला. तर त्या ऑप्शनने जबरदस्त तुम्हाला तिकडे फायदा दिला असेल. तर हा जो मी तुम्हाला मॉर्निंगचा जो ट्रेड दिला होता त्याचं लॉजिक सिम्पल मी तुम्हाला सांगितलं, तर हेच सिम्पल लॉजिक होतं. तर मार्केटमध्ये जर ॲट the मनीचा तुम्हाला स्ट्राईक प्राइस जर दिला असता, ॲट the money किंवा इन the मनीचा ऑप्शन जर तुम्हाला मी दिला असता तर त्याच्यामध्ये काय झालं असतं, मार्केट जर तुमच्या अगेन्स्ट जर गेला असतं तर तुम्हाला खूप मोठा जो डीके हा जो डीके हा डीके खूप मोठा आपल्याला बघायला मिळाला असता आणि त्याच्यामध्ये आपल्याला खूप मोठा लॉस देखील झाला असता. त्याच्यामुळे ओटीएमचा ऑप्शन दिला, कारण व्हॉलेटिलिटी आपल्याला एवढे हाय बघायला मिळते, त्याच्यामुळे ओटीएमच्या ऑप्शनमध्ये आपल्याला ज्या स्पाइक्स आहेत त्या स्पाइक्स आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळत होत्या. ओटीएमच्या ऑप्शन ऐंशीचे एकशे ऐंशी दोनशे असे होताना आपल्याला दिसत होते. तर सेन्सेक्समध्ये एका दिवसामध्ये एक हजार पॉईंट आपल्याला सहज बघायला मिळतात. एक हजार पॉईंटची मुवमेंट आपण सेन्सेक्समध्ये सहज बघू शकतो. पण आजचा जर तुम्ही सेन्सेक्सचा प्राइस जर बघितलं तर सेन्सेक्सने कम्प्लिटली जो कालचा जो क्लोजिंग पॉईंट जो आहे या क्लोजिंग पॉईंटवरती आपल्याला ऑलमोस्ट साडेदहा नंतर साडेदहा अकरा नंतर पूर्णपणे एक दीडपर्यंत सेन्सेक्सनं कंप्लीट एका बॉक्समध्ये मोमेंटम केला. हा जो मोमेंटम आहे हा मोमेंटम जर आपल्याला इथे जर बघायला मिळाला असता तर डेफिनेटली ओटीएमचा जो आपण ऑप्शन दिला होता तर त्या ओटीएमच्या ऑप्शनमध्ये नक्कीच आपलं पहिलं टार्गेट तरी अचीव झालं असतं. पण ओव्हरऑल जो मॉर्निंगमध्ये आपला लॉस झाला होता तो लॉस आपण डेफिनेटली या मोमेंटमध्ये हा जो ट्रेड आहे या ट्रेडमध्ये आपला रिकवर होऊन आपण थोडाफार प्रॉफिटमध्ये आलो. तर हे सिम्पल लॉजिकसाठी मी तुम्हाला सेन्सेक्सचा चार्ट ओपन करून इकडे दाखवला होता. तर आता आपण बघूया की निफ्टीचं उद्याचं प्लॅनिंग काय असायला हवं, कशा प्रकारे आपण निफ्टीमध्ये ट्रेड प्लॅन करू शकतो. तर निफ्टीमध्ये पण आजची जर तुम्ही ओपनिंग जर बघितली तर एक्झॅक्टली हा रेजिस्टन्स लेवल जो आहे, कालचा जो हायचा रेजिस्टन्स लेवल आहे या रेजिस्टन्स लेवलच्या वरती निफ्टीची ओपनिंग झाली आणि सरळ पंचवीस हजार चारशे या लेवलवरनं सेन्सेक्सने सरळ डाऊन साईडला मोमेंटम केला आणि कालचा जो क्लोजिंग पॉईंट जो होता त्या क्लोजिंग पॉईंटपासून सपोर्ट घेतला आणि पुन्हा एकदा पंचवीस हजार तीनशे वीस वरती येऊन क्लोजिंग दिली. तर क्लोजिंग तुम्ही जर बघितले तर आपल्याला क्लोजिंग अशा प्रकारची एक doji form doji form doji कॅन्डलच्या फॉर्मेशनमध्ये आपल्याला बघायला मिळते. म्हणजे ओव्हरऑल आपण ह्याला पॉझिटिव्हच कन्सिडर करू शकतो. तर उद्याची जी ओपनिंग असेल ते आपल्याला पुन्हा एकदा फ्लॅट टू पॉझिटिव्ह ओपनिंग आपल्याला बघायला मिळू शकते. तर सिम्पल उद्या जर निफ्टीची ओपनिंग फ्लॅट झाली तर फ्लॅट ओपनिंगसाठी दोन तीन लेवल्स आहेत, त्या लेवल्स मी इकडे तुम्हाला शो करतो. तर सिम्पल बऱ्याच लोकांचे कमेंट्स येत आहेत की ट्रेंडलाईन ड्रॉ करून दाखवा. तर सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे, मी तुम्हाला पुन्हा एकदा ट्रेंडलाईन ड्रॉ करून दाखवतो. तर हे जे दोन पॉईंट्स आहेत हे पॉईंट्स कनेक्ट करून मी तुम्हाला इकडे ट्रेंडलाईन ड्रॉ करून दाखवतो. हा जो क्लोजिंग पॉईंट जो आहे हा क्लोजिंग पॉईंट, हा एक पॉईंट आणि हा आजचा जो हाय लागलाय ते तीन पॉईंट कनेक्ट करून तुम्ही हा ट्रेंडलाईन ड्रॉ करून ठेवा. आणि सोबतच जो कालचा क्लोजिंग पॉईंट आणि आजचा जो डेलो आहे त्या डेलोवर तुम्ही एक अशी ट्रेंडलाईन ड्रॉ करून ठेवा. ही ट्रेंडलाईन एक्झॅक्टली पंचवीस हजार एकशे सत्तरवरती आपल्याला बघायला मिळत आहे. पंचवीस हजार एकशे सत्तरवरती तुम्ही ही ट्रेंडलाईन ड्रॉ करून ठेवा आणि डाऊन साईडला पंचवीस हजारवरती तुम्ही ट्रेंडलाईन ड्रॉ करा. तर उद्या जर निफ्टी फ्लॅट ओपन झाली, फ्लॅट म्हणजे काय, जिकडे क्लोजिंग दिली आहे त्या क्लोजिंगच्या आसपास जर ओपनिंग झाली आणि ओपनिंग नंतर सरळ या ट्रेंडलाईनचा ब्रेकआउट जर केला, ओके, ब्रेकआउट रिटेस्ट आणि then upside, तर आपण ट्रेड जो प्लॅन करू तो एक्झॅक्टली या ट्रेंड लाईनच्या वरती ब्रेकआउट नंतर निफ्टी या ट्रेंड लाईनवरती सपोर्ट ज्यावेळेस घेईल आणि सपोर्ट घेतल्यानंतर आपल्याला इकडे जो बुलिश कॅन्डल कॅन्डलस्टिक दिसेल तिकडे आपण निफ्टीमध्ये काय करू, कॉलचा ट्रेड प्लॅन करू. टार्गेट्स आपले असतील पंचवीस हजार पाचशे पाचशेचा आपलं फर्स्ट टार्गेट असेल, then पंचवीस हजार पाचशे पन्नास आणि पंचवीस हजार सहाशे असे आपले अपसाईडचे निफ्टीचे कॉल साईडचे टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात. ओके, डाऊन साईडला पुटचा ट्रेड कधी प्लॅन करायचा आहे? डाऊन साईडला तेव्हाच आपण निफ्टीमध्ये पुटचा ट्रेड प्लॅन करू ज्यावेळेस निफ्टी डाऊन साईडला पंचवीस हजार एकशे सत्तर, ओके पंचवीस हजार एकशे सत्तर या लेवलचा ब्रेकडाऊन करेल आणि ॲटलिस्ट पाच मिनिटाचे कॅन्डल क्लोज करेल. ओके, पाच मिनिटाचे कॅन्डल क्लोज करेल त्यावेळेस आपण काय करू, निफ्टीमध्ये पुट साईडला ट्रेड प्लॅन करू. त्या पुट साईडचे टार्गेट्स असतील पंचवीस हजार पर्यंतचे. पंचवीस हजारची सायकोलॉजिकल लेवल <laughs> जी आहे, ज्या लेवलवरनं काल मार्केटमध्ये मोमेंटम आपल्याला अपसाईडला बघायला मिळाला होता, हीच मोमेंटम आपलं टार्गेट असेल पंचवीस हजारची सायकोलॉजिकल लेवल. ओके, तर सिम्पल हा आपला फ्लॅट ओपनिंगचा आपण इकडे प्लॅन डिस्कस केला. तुम्ही दुसरा एक असा एक ट्रेंड लाईन तुम्ही ड्रॉ करून ठेवू शकता. हा एक तुम्ही ट्रेंड लाईन ड्रॉ करून ठेवा, तर निफ्टी फ्लॅट ओपन होऊन इथून अशा अशा प्रकारे सपोर्ट घेऊन अपसाईडला पण जाऊ शकते. त्याच्यामुळे सेफर साईड तुम्ही पंचवीस हजार एकशे सत्तरचा जो सपोर्ट लेवल जो आहे या सपोर्ट लेवलच्या खालीच तुम्ही काय करा, पुटसाठी जा. ओके, उद्या जर निफ्टीची ओपनिंग पॉझिटिव्ह झाली, पॉझिटिव्ह ओपनिंग अपेक्षित आहे, तर पॉझिटिव्ह ओपनिंग झाली तर आपल्याला एका डीपचा वेट करायचा आहे. मार्केट सरळ जर वरती जाईल तर त्या कंडिशनमध्ये आपल्याला थोडासा वेट करावं लागेल, कारण ज्या प्रकारे आज मार्केटने अपसाईडला मोमेंटम करून अपसाईडला मोमेंटम करून ट्रॅप केलं त्या प्रकारे मार्केट ट्रॅप पण करू शकतं. त्याच्यामुळे बेटर आहे की निफ्टी ओपनिंग नंतर जर खाली आली तर खालच्या साईडला क्लोजिंग पॉईंट जो आहे या क्लोजिंग पॉईंटपासून निफ्टी आपला सपोर्ट घेताना दिसेल, म्हणजेच पंचवीस हजार तीनशे या लेवलपासून जर सपोर्ट घेताना दिसेल, डेफिनेटली पंचवीस हजार तीनशेच्या वरती आपण निफ्टीमध्ये काय करू शकतो, कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स जे आपले असतील अपसाईडला ते पंचवीस हजार पाचशे, पंचवीस पाचशे पन्नास आणि पंचवीस हजार सहाशे असे आपले अपसाईडचे निफ्टीचे टार्गेट्स बघायला मिळू शकतात. ओके, तर हा आपला क्लिअर कट गॅप अप ओपनिंगचा प्लॅनिंग आपण इकडे डिस्कस केला. तर गॅप अप ओपनिंग नंतर जर निफ्टी या ट्रेंडलाईनच्या वरतीच होल्ड करेल, म्हणजे या ट्रेंडलाईनच्या वरती होल्ड करून जर अपसाईडला ब्रेकआउट जर देईल तर डेफिनेटली या ट्रेंडलाईनच्या वरती पण आपला जो व्ह्यू असेल तो पॉझिटिव्ह व्ह्यू असेल. काय असेल आपला पॉझिटिव्ह व्ह्यू असेल. टार्गेट्स आपले पंचवीस हजार पाचशे, पंचवीस हजार सहाशे पर्यंत निफ्टी आपल्याला जाताना दिसू शकते उद्याच्या इंटरडेमध्ये. ओके, तर पुढचा ट्रेड आपला कधी बनेल? पुढचा ट्रेड आपण तेव्हाच प्लॅन करू शकतो ज्यावेळेस निफ्टी गॅप अप ओपन होऊन डाऊन साईडला क्लोजिंग पॉईंटचा ब्रेकडाऊन करेल, then closing पॉईंटचा रिटेस्ट करून डाऊन साईडला जसं प्राइस ॲक्शन जर बनलं, म्हणजे breakdown retest then down side, हे जर प्राइस ॲक्शन जर बनलं तर आपण पुढसाठी जाऊ शकतो, पण रिस्क असेल, कारण इकडे हा जो ट्रेंड लाईन आहे हा ट्रेंड लाईन एक सपोर्टचं काम करेल. त्याच्यामुळं गॅप अप ओपनिंगमध्ये मार्केट जर खाली आलं, ज्या प्रकारे आज मार्केट खाली आलं त्या प्रकारे जर वरून जर निफ्टी खाली जर आली तर वेट करा, कारण हा जो मोमेंटम आहे हा मोमेंटम आल्यावरती आपल्याला वाटतं की आपण इकडे पुढचा रेट घेतला असता आपला फायदा झाला असता, पण लाईव्ह मार्केटमध्ये मार्केट कुठून सपोर्ट गेले सांगणं थोडं कठीण आहे, कारण डाऊन साईडला सपोर्ट लेवल खूप सारे आहेत, हा एक सपोर्ट लेवल आहे. त्याच्यामुळं पुढचा रेट तुम्ही जर घेतला आणि मार्केट जर अगेन जर गेलं तर तुमचा तिकडे स्टॉप लॉस हिट होऊ शकतो. त्याच्यामुळं पुटचा ट्रेड तुम्ही पंचवीस हजार एकशे सत्तर या लेवलच्या खाली जर घेतला तर बेटर राहील. ओके, तर हा आपला गॅप अप ओपनिंगचा प्लॅनिंग आपण इकडे बघितला. गॅप अप ओपनिंग ऑलमोस्ट शंभर पॉईंट प्लसची जर गॅप अप ओपनिंग झाली, म्हणजे आज जो हाय लागलाय त्या हायच्या आसपासची ओपनिंग झाली, तर आजच्या हायवरती आपल्याला बघायचं आहे की मार्केट आजच्या हायच्या वरती होल्ड करते की पुन्हा खाली येते. जर खाली आला तर ट्रेंड लाईन आणि क्लोजिंग पॉईंट जो आहे या क्लोजिंग पॉईंटच्या इथून आपण काय करू, रिव्हर्सल म्हणजे अपसाईडचा ट्रेड प्लॅन करू. बाय ऑन डीपवरची बाय ऑन डीपची स्ट्रॅटेजी आपली असणार आहे. ओके, तर निफ्टीचा हा आपला गॅप अप ओपनिंगचा आपण इकडे प्लॅन तुम्हाला डिस्कस करून दिला. उद्या जर बाय चान्स निफ्टीची ओपनिंग जर गॅप डाऊन झाली तर गॅप डाऊन ओपनिंगमध्ये आपल्याला बघायचं आहे की निफ्टीची गॅप डाऊन ओपनिंग कुठे होते. जर गॅप डाऊन ओपनिंग पंचवीस हजार एकशे सत्तर, ओके, पंचवीस हजार एकशे सत्तर या लेवलच्या वरती जर निफ्टीची ओपनिंग झाली तर हा जो एक सपोर्ट लेवल आहे या सपोर्ट लेवलवरती निफ्टीने काय केलं आहे, दोन ते तीन वेळा सप सपोर्ट घेतलेला आहे. त्याच्यामुळे जर निफ्टी इथे ओपन झाली तर आपल्याला मॉर्निंगमध्येच एक चांगली बुलिश मोमेंटम बघायला मिळू शकते. तर पंचवीस हजार एकशे सत्तर या लेवलवरती मार्केट ओपन होऊन जर पहिली पाच मिनिटाची कॅन्डल तर बुलिश बनवेल तर आपण त्या बुलिश कॅन्डलवरती रनिंग कॅन्डलवरती आपण ट्रेड प्लॅन करू शकतो. पण आपण कधीही पहिल्या कॅन्डलवरती ट्रेड प्लॅन करत नाही. रेअर केसमध्ये आपण एखाद्या वेळेस ट्राय केला असेल, पण मोस्टली आपण पहिल्या कॅन्डलवरती ट्रेड प्लॅन करत नाही. मार्केटला आपण स्टेबल होऊ देतो आणि then मार्केटमध्ये आपण ट्रेड प्लॅन करत असतो. पण स्कॅल्पिंग मॉर्निंगमध्ये कसं प्रीमियम जे असतात ते फास्ट आपल्याला वाढताना दिसत असतात, त्याच्यामुळे मॉर्निंगमध्ये पहिल्या कॅन्डलवरती पण आपण ट्रेड करून फायदा घेऊ घेऊ शकतो आणि मार्केटला तिकडे क्लोज करू शकतो. पण त्यासाठी आपली एंट्री अक्युरेट होणं गरजेचं आहे. ओके, त्याच्यामुळं ज्यांना शक्य होईल मोस्टली पहिल्या कॅन्डलवरती ट्रेड करणं थोडंसं कठीण असतं, कारण पहिला कॅन्डल जो असतो पहिल्या कॅन्डलची मुवमेंट फास्ट असते, त्याच्यामुळे एंट्री परफेक्ट घेणं थोडंसं कठीण होतं, स्पेशली जे नवीन लोक आहेत त्यांना. ओके, तर ज्यांना शक्य होईल तर डेफिनेटली पंचवीस हजार एकशे सत्तरच्या वरती काय करतील, कॉलचा ट्रेड प्लॅन करतील. त्या कॉलचे टार्गेट्स ऑलमोस्ट या ट्रेंडलाईनपर्यंतचे असतील. ओके, या ट्रेंडलाईनपर्यंतचे टार्गेट्स असतील. तर गॅपडाऊन ओपनिंगमध्ये निफ्टी वरती जाऊन जर पुन्हा खाली येऊन पंचवीस हजार एकशे सत्तर या लेवलचा ब्रेकडाऊन जर करेल तर पंचवीस एकशे सत्तरच्या खाली आपण नक्कीच काय करू शकतो, पुढचा ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स आपले पंचवीस हजार पर्यंतचे आपल्याला बघायला मिळू शकतात. ओके, तर हा आपला निफ्टीचा गॅपडाऊन ओपनिंगचा पण आपण इकडे ट्रेड प्लॅन डिस्कस केला. ओके, तर मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ समजला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला चांगली अशी कमेंट करा आणि व्हिडिओ आपल्या मराठी लोकांपर्यंत शेअर करा.